आपण उद्दिष्ट सांगितलं होतं की आपण वेगवेगळ्या प्रकारची झाडं इथं लावतोय. तर कंपाऊंडच्या कडेला आज आम्ही कम कणेरीची स्टंप आणून लावलेले आहेत. कंपाऊंडच्या कडेकडे जेणेकरून लावलेत, जेणेकरून तिथली जी माती वाहतीये म्हणजे उताराने ती रा थांबली पाहिजे. आणि आपण आतापर्यंत कंपाऊंडच्या कडेने करवंद लावलेली आहेत, निरगुडी लावलेली आहे, त्याच्यानंतर विट्टीची झाडं लावलेली आहेत आणि आज कणेरी. आता पुढच्या टार्गेटमध्ये आपल्याला जर तुती मिळाल्या, डॉक्टर खांडेकर साहेबांकडे तुतीची झाडं आहेत ती आपण आणून त्याचे स्टंप आपण इथे लावणार आहे. एका दिवशी आमच्या जवळजवळ पन्नासच्या पुढं स्टंप लावून झाले असतील. पहारीनी खड्डे घेऊन आम्ही त्याप्रमाणे हे स्टंप लावलेले आणि टाकीचा वरचा टप्पा आणि तिचा उतार असा आम्ही करत गेलेलो आहे. टाकी दाखवा, टाकीजवळ एक दोन लावलेले आहेत. आणि बिट्टीच्या झाडांच्या मागे, म्हणजे बिट्टीची झाडं उद्या उगवली तरी ती अतिशय छान दिसते. हे काही बिट्टी झाडं त्याच्या इथे आम्ही लावलेली आहेत. बिट्टी झाड पण दाखवा. काही झाडांना फुलं आली आहेत, तसेच आम्ही फांद्या कापून आणलेल्या आहेत. खाली अतिशय सुंदर फुलं आली आहेत. म्हणजे इथली माती पण व्हायची थांबेल आणि त्याच्यानंतर इथलं सुशोभीकरण पण होईल की जेणेकरून हे जर वाढली झाडं तर दोन उद्दिष्ट आपली साध्य होतील की दिसायला पण अतिशय छान दिसेल आणि मातीची जी धूप होती ती पण थांबेल. पन्नास आहेत ना, चांगलं काम झालं आज. आता तुतीच्या स्टंप आणायचे आणि कंपाऊंडच्या कडे लावून घेऊ. निरगुडी पण फुटलेली दाखवा. काही ठिकाणी निरगुडी सुद्धा अतिशय सुंदर फुटलेली आहे. खाली काही काही नाही फुटलेल्या पण काही फुटलेल्या आहेत. हे काय, ही अतिशय निरगुडी फुटलेली, त्याच्यावर गुळवेल पण आहे, तो पण फुटला तर बरं होईल. गुळवेल पण फुटलेला आहे माझ्या माहितीप्रमाणे. हा गुळवेल आहे, हा पण फुटलेला आहे. नाही नाही, फास्ट दाखवा, तसं काय एक एक झाड दाखवायची गरज नाही. पुढे शेवटी फुल आहे ना, ते दाखवा कसं दिसणार आहे झाड. निरगुडी अतिशय छान फुटलेली आहे. अशा पाच सहा ठिकाणी निरगुडी आता फुटलेली आहेत. हे अशी फुलं दिसतील छान सुंदर. ठीक आहे. आणि ही निरगुडी आपण अशीच लावलेली मध्ये कडे, काय काय ठिकाणी ती छान फुटलेली आहे. लावली होती स्पॉटवर.